नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका गोकर्णाच्या फुलापासून मोदक कसे बनवतात ते दाखवतले, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. पहिला मी तुमका दाखवतले गोकर्णाची फुला कशी असतात ती. चला, ह्यो हा गोकर्णाच्या फुलांचो वेल. ह्यो बघा, तुमच्याकडे हत का असली गोकर्णाची फुला तर कमेंट करून नक्की सांगा. तुमका गोकर्ण या शब्दाचो अर्थ माहित काय? नाही ना? सांगते तुमका. गो म्हणजे गाय आणि कर्ण म्हणजे कान, म्हणजे गायीचा कान. तुमका माहित होतो काय अर्थ? नाही ना? माका माहितच होता. गोकर्ण ही औषधी वनस्पती हा, तिका अपराजिता पण असा म्हणतात. ही फुला ना आपल्या गायीच्या कानासारखी दिसतात, ही बघा. आणि त्याचो रंग निळो हा. कायकांचो निळो पांढरो असता, गुलाबी पण असता, वेगवेगळे असतात. आणि सर्वात महत्वाचा म्हणजे ही फुला खूप औषधी आहेत. ही गोकर्णाची फुला ना सर्दी, खोकलो, ताप, दमा आणि त्वचेच्या विकारांवर पण ह्या फुलांचो औषध म्हणून वापर करतात. रक्तशुद्धीकरणासाठी पण या फुलांचो वापर करतात. आता ही फुला मी काढून घेतय, ही बघा. जर ही फुला तुमच्याकडे भरपूर फुलत असतील ना तर काय करायचं, ही फुलं काढायची आणि उन्हात सुकून ठेवायची, मग तुम्ही हवी तेव्हा वापरू शकतास. ही बघा, होय बघा, 20 एक फुला मिळाल्यात. ही बघा, दिसतात पण एकदम मस्तच भारी. होय मी ही फुला धुवून घेतलं. हय मी सुकी पण फुला घेतल्या, काय काय सुक्याचो पण उपयोग होता. हे बघा, आता ही धुवून घेतलं. आता मी एका बाजू कढई ठेवलंय. हय मी कढईत अर्धा कप पाणी ओतलं. आता ही फुलात ना ती त्याच्यात टाकून घेऊया. ही बघा, आता ह्या फुलांचो बघा कलर कसो येतलो नॅचरल. ह्याचो ना कलर पाण्यात सगळं उतरतलो आणि ही फुला पांढरी दिसतली. हय बघा किती डार्क कलर इलो बघा निळो. आता मी हे गाळून घेते. जास्त आठवत राहायचं नाही, लगेच कलर इलो डार्क का काढायचा. हय बघा, तुम्ही चाळण ठेवून पण गाळू शकतास, असा ठेवून पण गाळू शकतास. फुला पाठी रवले ती बघा. आता ह्या फुलात पाणी वतलं ना तरी निळो कलर येतलो. माका जास्त पाणी नको तर तुम्ही तर पिऊ शकता असं. आता मी हे कढई घेतलंय, त्याच्यात 1 चमचो तूप टाकून घेतलंय. आता त्याच्यात मी 2 मोठे चमचे रवो टाकून घेते. आता हे रवो 5 मिनिटं मी भाजून घेते.
हय बघा, रवो भाजून झालो. आता त्याच्यात मी आता ह्या पाणी कढईत ओतून घेऊया. आता त्याच्यात मी टाकतले 1 कप डेसिकेटेड कोकोनट म्हणजे पांढरा खोबरा. आता त्याच्यात मी 0.75 कप साखर टाकले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आणि हे मी 2 मोठे चमचे दूध पावडर टाकून घेतले. आता ह्या मी मिक्स करून घेते. हय बघा, कलर बघा किती मस्त दिसता. ह्यो नॅचरल फुलाचोच कलर हा, मी ह्याच्यात दुसरो कलर टाकले नाही. किती मस्त दिसता बघा. ह्या फुलांका अशी चव अशी नसता, फक्त एका कलरच असता. ह्या फुलांचो रस ना सकाळी उपाशी पोटी खायचो. फुला पासा फुला घ्यायची, पाण्यात टाकायची आणि मग गाळून पियायची. आता ह्या जरासा घट्ट होईपर्यंत या मिक्स करून घेऊया. आता त्याच्यात मी काजू, बदाम, पिस्ता हे बारीक करून घेतले, ते टाकून घेते आणि थोडीशी वेलची पावडर. आता वेलची पावडर टाकून मिक्स करून घेऊया चांगला. हय बघा, याचो गोळो होतीला. आता ह्या मी एका ताटलेत काढून घेते. ह्या थंड करत ठेवूया. हय बघा, आपला मिश्रण थंड झाला. आता मी मोदकाचो साचो घेतलाय, तेका मी असं तूप लावून घ्यायचा बाजून. आता त्याच्यात ह्या असं सारण भरून घेऊया. हे बघा, हे सारण दिसाक पण खूप मस्त दिसता. ह्यो बघा मोदक किती मस्त दिसता बघा. खाक पण एकदम मस्तच लागतात हा, सुंदर. हे गोकर्णाच्या फुलांचे मोदक तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.